नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका हॅलो बोला आपला तो चौदा ऑक्टोबरच्या जीआर नुसार तरतुदीच्या चौदा ऑक्टोबर नुसार त्यांनी कोरोना मागण्यामध्ये काही तरतूद केलेली नाही आणि आता अजित म्हणतोय की या बजेटमध्ये आम्ही करणार नाही हॅलो पुढल्या पावसाडी देश म्हणजे आम्ही सगळे आमदार मुख्यमंत्र्याला भेटणार अच्छा अच्छा नाही नाही ते व्हायला पाहिजे ना साहेब आता ते सांगायला पाहिजे आपल्या आपल्याला सगळ्याच मान्य आहे तुम्ही शासन निर्णय काढला आहे त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि तो शासन निर्णय आम्ही दोन महिने आंदोलन करून शासनाने काढला दोन महिने आम्ही आंदोलन केला आणि त्याच्यानंतर शासनानं कुठे शेवटी शेवटी आम्ही तो निर्णय घेतला त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे असा ती प्रश्न सुद्धा उद्या उद्या काहीतरी करायचं थोडासा सभागृह बंद वगैरे करून असं नाही का आमच्या एक दोघाचे आहे ना सभागृह काही बंद पडत नसत्रमक आक्रमक भूमिकेनं कसं असते विरोधात आम्ही बोमलो सत्तेमध्ये ते जसं विक्रम काळे आहे तो पात्रे आहे किंवा नाईक आहे हे सत्तेत आहे ना हे काहीच करत नाही आमच्या सोबत अच्छा अच्छा पण हे पण राहणार ना मात्र बीजेपीच आहे सुद्धा शिंदे साहेबांना भेटले ना भेटले पण काय झालं शिंदे साहेबांना भेटू असं भेटून फोटो टाकणं म्हणजे होते का सभागृहात एक शब्द बोलत नाही अच्छा अच्छा दुसऱ्या बाहेरच्या बाहेर फोटो टाकून होते का सर नाही नाही सभागृहामध्ये मुद्दे मांडले पाहिजे बोललं पाहिजे दोन दिवस नाही आमची तयारी आहे पूर्ण सभागृहात चर्चा करायची परंतु सभागृह नाही झालं दोन दिवस अच्छा आपलं कसं बघत की आपली शिजिगिरी नाही राहत तुम्हालाही माहित आहे बाप राहते सर जाऊन भेटणार निवेदन देणं पत्र फोटो टाक आपलं काम नाही बरोबर मागच्या वेळेस आपण तो सभागृहात मुद्दा लावून धरला त्यानंतर शासन निर्णय बरोबर बरोबर आहे की नाही वेगळं करते वेगळं उद्या उद्या आचारसंहिता लागेल माहिती का त्याचं कस आहे डोरे वाटाळले तरी चुप बसते असं काम आहे आपल्यापणे डोरे वाटाळू शकत नाही बरोबर त्याच्यातला हा फरक आहे भेटणार सगळे हां थोडंसं आक्रमकपणे साहेब ते व्हायलाच पाहिजे ठीक आहे कारण सगळे लोक आता तुम्हाला पण माहिती राज्यातले तर साठ हजार लोक आस लावून ठीक ठीक आहे ठीक हो हो नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका